आम्ही धन्यवाद देतोय स्पेशली सगळ्या रसिक प्रेक्षक वर्गासाठी. तुम्ही आहात म्हणून कबड्डी स्पर्धा आहे. सामनाधिकारी, सामन्याला मात्र सुरुवात झाली आहे. अर्थात पहिली चढाई या ठिकाणी मरीदेवी धेरंड संघाकडनं बाजी, जी आपल्या संघाची नेहमीच ओपनिंग चढाई बहादर आहे. आता मात्र टाळ्यांचा कडकडाट, जो सुरुवातीपासून कडकडाट आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय तो अर्थात अपान किरकिरे याच्यासाठी. मात्र प्रत्येक वेळ ही सारखी नसते, प्रत्येक वेळ हा सारखा नसतो. इथे करून दाखवलं, इथे मात्र हिंमतीनं अपान सारख्या एका महाबलाढ्य खेळाडूला पहिल्या चढाईमध्ये गारद करण्याचा प्रयत्न अर्थात मरीदेवी धेरंड या संघानं मात्र या ठिकाणी केला आहे. सुरुवात मात्र पकडीच्या माध्यमातून या ठिकाणी अपानला झाली आहे. अजून खूप मोठा खेळ इथे शिल्लक आहे. सुरुवातीलाच आत्मबल मनोबल वाढवण्याचं कार्य ह्या पकडीच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. आता मात्र ऋतिक स्तब्ध करणारा खेळ, शांततामय वातावरण आणि अशाच वातावरणामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा समाधान मोरे आपल्या संघाचा अपान किरकिरे पहिल्या चढाईमध्ये मैदानाच्या बाहेर गेलेला असताना काहीशी जबाबदारी ओझं मात्र या ठिकाणी असताना इथे पुन्हा एकदा अर्थात प्रतीक बैलमारे आणि अर्थातच त्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या पकड असतील हे निश्चितपणे आपल्या संघासाठी एक पोषक वातावरण निर्माण करतोय. कारण फर्स्ट इम्प्रेशन हे सगळ्यात महत्वाचं आहे. जे आता आपण दोन पकडींच्या माध्यमातून पाहिलं की कॉन्फिडन्स खच्ची करण्याचं काम, आपला आत्मविश्वास लूज करण्याचं काम हे अशा पकडींच्या माध्यमातून होत असतं. आता मात्र पाहायचं आहे सुयोग गायकर याला.
मी कसं टाकेन, माझ्या मागून जोर येते म्हणून मी टाकते ना.
5 वर्सेस 1.
आता कसं ते मग मागे गेली बघ.
आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी या मैदानावर अनेक मैदानं गाजवलेला या ठिकाणी अर्थात सुयोग गायकर अंतिम क्षणामध्ये, अंतिम टप्प्यामध्ये फायनल मॅच मध्ये या ठिकाणी आलेला आणि इथे मात्र पाहिलाय, याला म्हणतात एक दर्जेदार पकड. मग विराज राणेच्या माध्यमातून या ठिकाणी अडवलेला प्रयत्न असेल आणि संघानं दिलेली साथ असेल, याला म्हणतात त्यावर केलेली मात. अर्थात खेळाडू कितीही मोठा असू द्या, परंतु योग्य कृत्या आणि योग्य या ठिकाणी संघाच्या सोबत नियोजन जर आपल्याकडे असेल तर आपण कितीही मोठ्या खेळाडूला त्या ठिकाणी अडवू शकतो, बाद करू शकतो. तिकडे पाणी द्या पिण्यासाठी.
हे आपल्याला नाही सांगता येणार, कारण 2-1 असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे. आता मात्र प्रशांत जाधव चढाईसाठी येतोय. अनेकांचे कॅमेरे या ठिकाणी ऑन आहेत. ही प्रत्यक्षदर्शी स्पर्धा आपल्या मोबाईलमध्ये साठवून ठेवण्यासारखी आहे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा प्रतीक बैल मारे, क्या बात है. याला म्हणतात दर्जेदार पकड आणि कशा पद्धतीनं पकड केली पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजेच प्रतीक बैलमारे. खूप सुंदर. ऋतिक, आता मात्र ऋतिक कधी इकडे तर कधी तिकडे, कधी तिकडे तर कधी इकडे, असा गुणफलक मात्र सातत्यानं हलता राहणार या शंकाच नाहीये. 3-1 असा गुणफलक सध्या तरी गुणफलकावर लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचलेली कबड्डी स्पर्धा आजतागायत आतापर्यंत अनेक व्ह्युअर्स या ठिकाणी आपण पाहतोय. घर बसले ही कबड्डी स्पर्धा पाहताय. आता मात्र पुन्हा एकदा अपान किरकिरी, अपान किरकिरी या ठिकाणी चढाईसाठी आलाय. शक्तीच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर आतापर्यंत अपान किरकिरीला मात्र घेतलेलं यश आता मात्र नाही. ओहो, फक्त मोजा. थांबा, पंच देतील, पंच देतील. किती बोला? एक. पंच देतील, पंच निर्णय देतील प्लीज. थांबा थांबा. जी पहिल्या चढाईमध्ये पकड झाली ती आता 3 गुण. तर मात्र पुन्हा एकदा ऋत्विक चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय. गुणफलक 3-4 0-3 0-4 असा गुणफलक या ठिकाणी आपल्याला लागलेला आहे. रसिक प्रेक्षकांना खऱ्या अर्थाने एक मोठी मेजवानी आहे. एक मोठ्या दोन बलाढ्य संघांमध्ये होणारी लढत सगळ्याच ठिकाणी पाहायला मिळते अशातला भाग नाहीये. हो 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 हो, क्या बात. पुन्हा एकदा कशाच पकडीचं प्रदर्शन या ठिकाणी आपण पाहिलं बैलमारेच्या माध्यमातून आणि सुयोग गायकटच्या माध्यमातून. अप्रतिम सुंदर. आपण थांबल्याचा फायदा होतोय रसिक प्रेक्षक. किती मस्त मॅच चालले, किती सुंदर स्पर्धा चालली, किती अप्रतिम हा नजराणा आहे, किती मोठी आणि अनमोल अशी भेट आपल्यासाठी वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला मिळाली.
आणि 2 गुण अर्थात मरीदेवी धेरंड या संघाच्या बाजूनं सुयोग गायकर 2 गुण घेऊन आपल्या प्रांगणामध्ये येतोय. 6-4 म्हणजे दोन असतो त्यावेळेला बेभान होऊन आपण खेळत असतो. मग अशा वेळेला संयमाची बाजू काय असते, कशा पद्धतीनं संयमी खेळी करायची असते हे मात्र सांगण्याचं काम प्रशिक्षकाचं असतं. पुन्हा एकदा प्रशांत जाधव चढाईसाठी या ठिकाणी आपण येत असताना आपण पाहतोय. बोनस, आता बोनस मात्र त्या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी संघाच्या बाजूला मिळतोय. पुन्हा एकदा रोत्विक 4 वर्सेस 1, चढाई आणि लढाई. आता मात्र पकडणार की थांबवणार? आणि इथे मात्र विराज राणे अचूक गुण मात्र घेतला जातोय, अचूक गुण टिपला जातोय तो ऋत्विकच्या माध्यमातून. पुन्हा एकदा प्रशांत जाधव 7-5. रसिकांना खेळवणारा खेळ आता मात्र याला थांबणार आणि आलाय, पुन्हा एकदा आलाय प्रशांत जाधवच्या माध्यमातून. किती गुण मोजा, 2 गुण. ओ हो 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 हो, खूप एकीचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे स्पोर्ट्स आहे, हे लक्षात घ्या. म्हणून दोन्ही संघांना धन्यवाद देतोय. चला पुन्हा एकदा खेळाकडे आपण वळतोय. 5 वर्सेस 1, ऋतिक 7-7 7-7 7-7 म्हणजे 7-7, हे खूप महत्वाचं. 5 आहे, बोनस लाईन मात्र त्या ठिकाणी ऑफ आहे. पुन्हा एकदा ऋतिक या ठिकाणी येतोय. इकडे पण 5, तिकडे पण 5. बोनस लाईन दोन्हीकडे ऑफ आहे. इकडे मात्र डबल दुरी, अर्थात 22 नंबरची जर्सी प्रधान खेळी या ठिकाणी ऋतिक आहे.
प्रशांत जाधव, अनेक चढाया आपण त्याच्या धारदार चढाया पाहिल्यात प्रशांत जाधव याच्या देखील. आणि आता मात्र काहीशी जबाबदारीचं ओझं हे टाकलं जातंय सुयोग गायकवाड ह्या खेळाडूवर. जबाबदारीचं ओझं सुयोगवर टाकलं जातोय. मग ते ओझं पेलणार का? हे ओझं सहजगत्या या ठिकाणी झेलणार का? की या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी अडकवण्याचा प्रयत्न करणार? परंतु अतिघाई, अर्थात या ठिकाणी एक लॉजिक आहे. खरं तर एक मुख्य खेळाडू असताना, मुख्य चढाई फायनल असताना अशा पद्धतीनं पकड करणं. इकडे सुद्धा समाधान मोरे समाधानकारक खेळ करतोय. ओके ओके, खेळ सुरू होतोय. पुन्हा एकदा समाधान मोरे 8-8 08 08. जो रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी थांबला तो खऱ्या अर्थानं सार्थकी ठरला, कारण आता मात्र शुभम म्हात्रे आहे. एक लकी पॉइंटर म्हणायला हरकत नाहीये. संघाला ज्या ज्या वेळेला गरज असते त्या त्या वेळेला शुभम सक्षमपणे उभा असतो. आता मात्र चढाईच्या भूमिकेमध्ये शुभमला आपण पाहतोय. हो, इक्वल. पुन्हा एकदा समाधान मोरे. सेंटर ऑफ सायलेंट या ठिकाणी निश्चित असणारच, कारण खेळच तसा आहे. प्रत्येक खेळाडू हा चाणाक्षपणे चढाई करणार आहे. प्रत्येक खेळाडू हा जबाबदारीने खेळणारा खेळाडू आहे आणि बाहेरून देखील तितकाच प्रेशर या ठिकाणी या मॅच मध्ये आहे.
शेवटी प्रश्न प्रतिष्ठेचा आहे, अंतिम चषकाचा आहे, जो आज या पहिल्याच स्पर्धेमध्ये पहिलाच कोणता मानकरी ठरणार त्याचा आहे. आता मात्र अपान किरकिरे, काहीसा अपानकडनं अपेक्षा केल्या जात आहेत. हो हो, आता मात्र नाही, अपान मात्र आता यशस्वीरित्या आपल्या प्रांगणामध्ये येतोय. पुन्हा एकदा जबाबदारीचं ओझं या ठिकाणी सुयोग गायकर या खेळाडूवर आलाय. पाहूया, रिक्त हस्ते त्या ठिकाणी परततोय. 9-8, रायवाडी 9 आणि धेरंड 8 असा हा या ठिकाणी गुणफलक आहे. संयमाची भूमिका ही खूप महत्वाची असते अशा खेळांमध्ये, कारण एक मंत्रमुग्ध करणारा खेळ आहे, तुम्हाला आम्हाला विचार करायला लावणारा खेळ आहे. या खेळामधून हा खेळ बसण्यासारखा नाहीये. म्हणजे आजची सिच्युएशन अशी आहे की आपण अंदाज पण लावू शकत नाही आहोत की नेमकं काय होईल. अनेकांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आहे की त्याचं उत्तर मिळणार ते अंतिम क्षणाला उत्तर मिळणार, उत्तर तर मिळणार, परंतु आता मात्र नाही. विराज मात्र या ठिकाणी बाद होतो. पुन्हा एकदा अपान किरकिरे. आता येतोय की धावतोय, येतोय की धावतोय. मोजा मोजा किती, एक, क्या बात है अपान, 1 2 3 4, 1 किती. लहरों से डरकर नहीं पार नहीं होती, हिम्मत वालों की कभी हार नहीं होती अपान. खूप सुंदर. आता मात्र 13वर स्कोर पोहोचलाय. प्रत्येक बैलमारे इथे मात्र आता लोणाचा बोजा या ठिकाणी धेरंड संघावर मात्र येऊन पडतोय. ऋणमुक्त व्हायचं असेल आता जवळपास 16-10, 6 गुणांचं ऋण मात्र आपल्यावर आहे. मात्र हे ऋणमुक्त होण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागेल. कष्टाविना फळ नाही आणि कष्ट कराल तरच त्याचं फल मिळेल, हे देखील आपण विसरून चालणार नाही. तसं 5 अधिक पण नाहीये आणि जास्त पण नाहीये, कमी पण नाहीये, या सगळ्या गोष्टीचा विचार करता परंतु इकडे अपानसारखा खेळाडू आहे हे देखील विसरून चालणार नाहीये. जो होत्याचं नव्हतं करायला देखील कमी येणार नाहीये. ऋतिक मात्र त्या ठिकाणी बाद होतोय. आता मात्र काहीशी मदार सुयोग या खेळाडूवर अवलंबून आहे. सुयोग आपल्या संघाचा भाग्य विधाता होऊ शकतो का? 5 गुणांची पिछाडी आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं आहेत आणि 5 गुणांची आघाडी पांडबादेवी रायवाडी संघाकडे आहे. क्या बात आहे. मात्र सुयोग ह्याच्यामध्ये आपल्या संघाचा तारणहार ठरेल का? एक गुण तर आपल्या संघासाठी मिळवलाय. खरी लढत म्हणजे दहशत निर्माण करणारा खेळाडू आहे. हो, आता मात्र इथे अपान मैदानाच्या
4 मिनिटं झाले.
हो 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 हो, क्या बात आहे. तिकडने पुन्हा एकदा ऋतिकनं विराजला मात्र टिपलाय. म्हणजे अधिक अजून एक गुण हा मरीदेवी धेरंड संघाच्या बाजून आलाय. 15-17, नाममात्र 2 गुणांची आघाडी, नाममात्र 2 गुणांची पिछाडी. आता मात्र संपूर्ण संघाची मदार प्रशांत जाधव या संघावर, या खेळाडूवर राहिली आहे. पाहायचं आहे प्रशांत विश्वासाचं पात्र ठरतोय का? उचललेलं प्रत्येक पाऊल हे जबाबदारी पूर्ण उचलावं लागेल, जबाबदारीनं प्रत्येक खेळ खेळावा लागेल. पुन्हा एकदा ऋत्विक, असा खेळ होतोय की पाहणाऱ्यांच्या देखील माना उंचावाव्या.
हो हो, पुन्हा एकदा अजून एक गुण ऋतिकच्या बाजूनं, अर्थात 17-16. एक गुणांची आघाडी, एक गुणांची पिछाडी. रसिक मन स्तब्ध. पैसा वसूल परफॉर्मन्स. इथे मात्र आपण सगळे फुकट आलोय, परंतु पैसा वसूल परफॉर्मन्स खतरनाक, जे पैसे भरून देखील मिळणार नाही असा खेळ, एवढा अप्रतिम आणि सुंदर खेळ. कारण निश्चितपणे त्याच्याही चेहऱ्यावर जांभई नाहीये, हे महत्वाचं आहे. 17-16. प्रशांत जाधव अपेक्षा आहे रायवाडी संघाला. प्रशांत जाधव या खेळाडूकडनं निश्चितपणे अपेक्षा आहे, अपेक्षावादी आहे. मात्र नक्कीच इथे एक गुणांची आघाडी तर आहे आणि बोनस सुद्धा त्या ठिकाणी दिला जातोय. म्हणजे एकूण 2 गुणांची आघाडी मात्र या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी संघाकडे झाली आहे. आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली कबड्डी स्पर्धा क्षेत्रासाठी खेळ सुरू. 18-16. छोट्या मुलांना मागे बसायचं.
मारलं पाहिजे ठीक आहे.
हो हो, आता मात्र पुन्हा एक गुणांची भर मरीदेवी धेरंड संघाकडे. 18-17. पुन्हा एकदा प्रशांत जाधव. प्रश्न पडावा. चला 19-17. रोमहर्षक खेळ.
सिंगल मारा पाहिजे. बोर्ड टाकेल डबल प्रशांत आपण आलो परत.
डोळ्यांची पापणी हलते ना हलते त्या क्षणाला मात्र इथे ऋतिक. प्लीज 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 जरा त्याला लागले का बघा. स्पर्धा महत्वाची आहे, लक्षात घ्या. लास्ट मिनिट अपान.
तावडा मारा पाहिजे, सिंगल द्यायला पाहिजे, सिंगल दाबो सिंगल द्यायला पाहिजे.
बोनस मात्र त्या ठिकाणी मिळाला आहे. 20-21.
रेड आहे, एक रेड आहे.
पुन्हा एकदा आपण. आता मात्र आपण या ठिकाणी बाद झालाय आणि सामना देखील या ठिकाणी संपलेला आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.